राष्ट्रीय फेडरेशन ऑफ मल्टीस्टेट द्वारा दिला जाणारा उत्कृष्ट संस्था पुरस्कार सोलापुरातील जनकल्याण मल्टीस्टेट सोसायटीला प्रदान करण्यात आला.
राष्ट्रीय फेडरेशन ऑफ मल्टीस्टेटद्वारे दिला जाणारा सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार गुरुवारी शिर्डी येथे जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेला भारत सरकारच्या सहकार खात्याचे सचिव आशिष भूतानी यांच्या हस्ते, तसंच महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, सहकार खात्याचे नाशिक विभागाचे विभागीय निबंधक संभाजीराव निकम, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह क्रेडिट फेडरेशनचे chairman Kakasaheb Koite, federation of multi-state cooperative credit सोसायटीचे चेअरमन सुरेश वाबळे, बुलढाणा अर्बन मल्टीस्टेटचे चेअरमन राधेश्याम चंडक, अहमदनगरचे जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र हजारे यांना प्रदान करण्यात आला. संस्थेला मिळालेल्या या पुरस्काराबद्दल सर्वांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस यावेळी शुभेच्छा दिल्या.
विराजमान झालीय बाप्पाची स्वारी, चैतन्य पसरलंय महाराष्ट्रात घरोघरी. मग होऊन जाऊ दे बाप्पासोबत आपल्या परिवाराचा एक सेल्फी लय भारी. काढा बाप्पासोबत आपल्या कुटुंबाचा फोटो आणि स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. सर्वोत्तम सेल्फीला मिळणार आकर्षक बक्षीस. तेव्हा एबीपी माझा आयोजित माझा बाप्पा माझं कुटुंब सेल्फी स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि सहकुटुंब सहपरिवार पाहूया उत्सव आनंदाचा. बाप्पा माझा सात सप्टेंबर पासून दररोज फक्त एबीपी माझावर.